गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
उद्या गुढीपाडव्यानिमित्त बुर्ली येथील बंचाप्पा यात्रेचे आयोजन. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील धनगर समाजाचे श्रद्धास्थान बंचाप्पा यात्रा उद्या मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. बुर्ली आमनापूर कृष्णा काठावर बंचाप्पा बन हे सुमारे ऐंशी एकराचे गायरान आहे. या ठिकाणी असणाऱ्या बंचप्पा मंदिरात चैत्र पाडव्याच्या निमित्त हजारो भाविक भक्तांनी गर्दी होत असते. बुर्ली, आमनापूर, पलूस, रामानंदनगर, येळावी या पाच गावातील धनगर समाज आजच्या दिवशी निशाणी, कैताळ, ढोल घेऊन बंचप्पाच्या दर्शनाला गर्दी करतात. यावेळी वालुक वादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. उद्या दुपारी हेडाम पोटावर येताची काठी मारून घेण्याचा कार्यक्रमही संपन्न होणार आहे. यामध्ये यावर्षीच्या पावसाचे भाकीत व्यक्त करण्यात येते. पाडवा आणि दसऱ्याला बंचप्पा त्याचा भाऊ मायाप्पाला भेटायला जातो अशी आख्यायिका आहे. यानिमित्त बुर्ली येथून बंचप्पाची पालखी काढून ती वाद्यांच्या गजरात किर्लोस्करवाडी कारखाना परिसरात असलेल्या मायाप्पा मंदिरात नेली जाते. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. या ठिकाणी हौसेने तसेच नवसाने लहान मुले उधळण्याची मोठी प्रथा आहे.